Good morning. तुमचं सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब channel मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज छानशी अशी सुंदर सकाळ, रविवारचा दिवस. रविवारचा दिवस म्हणजे सगळ्यांना सुट्टी. सुट्टी नव्हे, आपल्याला नसते सुट्टी गृहिणींना. आपलं काम हे नेहमीचंच असतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यांना सुट्टी मिळते, पण आपल्या गृहिणींना सुट्टी कधीच मिळत नाही. तर आजचा रविवारचा दिवस म्हटल्यानंतर धावपळीचा, घाईगडबडीचा आणि सगळ्या कामांचा दिवस. तर आज भाजीपालाही आणायचा, सगळ्यांचाच भाजीपाला आज संपलेला नक्की असतो. तर माझ्याकडे आज भाजीपाला संपलेला होता, पण मी काही बाजारात गेलेली नव्हती, मिस्टरांनाच पाठवलेलं होतं. तर अशा प्रकारे मस्तपैकी मिस्टरांनी भाजीपाला आणलेला होता. आपण जर गेलो तर थोडं कमी जास्त करून भाजीपाला आणतो, पण माणसांचं काम तुम्हाला माहिती आहे, ज्या भावात असेल त्या भावात भाजीपाला घ्यायचा आणि घरी निघायचं. आपण कमी जास्त केलेलं त्यांना चालतही नाही, असा माझ्या मिस्टरांचा स्वभाव. ते म्हणता आपण शेतकरी, मग आपण कोणाला कमी जास्त करून दिलं तर आपल्याला बरोबर वाटतं का? आपण शेतात पिकवतो तर आपणही दुसऱ्यांचा माल तशाच पद्धतीने घ्यायचा, असा माझ्या मिस्टरांचा स्वभाव. तर अशा प्रकारे सर्व भाजीपाला आणलेला होता. माझा चालू होतं काम फ्रीजमध्ये ठेवण्याचं. दुसऱ्या बाजूला आनंदीचं काम चालू होतं. मी मेथीची भाजी निवडलेली होती, तर देठं घेऊन बाहेर चालली होती, कारण आमच्या घराच्या बाहेर जी जनावरं असतात त्यांना खाऊ घालण्यासाठी. तिचंही नेहमीचं असतं, डब्यातली पोळी उरली तिच्या, तर ती जनावरांना बाहेर खाऊ घालायची. म्हणजे प्रत्येक मोठ्यांचं बघून तसंच करत असते. तर चला, दुसऱ्या बाजूला मिस्टरांनी आणलं होतं चिकनची भाजी, मटनची भाजी. तर चिकन धुवायचं काम चालू होतं. मिस्टर आज घरी होते. तर चिकन धुण्याचं काम झाल्याच्या नंतर पुन्हा चिकन शिजत टाकायचं होतं, सुक्कं बनवायचं होतं त्यांना. आणि दुसऱ्या बाजूला मटनची जी पातळ रशाची भाजी होती तीही बनवायची होती. तर मटन शिजत टाकलेलं होतं पिवळं, तर म्हणजे कुकरलाच लावते. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला चिकनही शिजवायचं होतं सुक्यासाठी. तर माझी चिकनची आणि मटनची भाजी करायची तयारी चालू होती, मसाला वगैरे तयार करण्याची. तोपर्यंत मिस्टरांनी हेल्प केली आमची. म्हणजे माझ्या घरामध्ये असा काही स्वयंपाक जर असला तर मिस्टरांची मला हेल्प भरपूर होते. तर अशा प्रकारे मला मदत करत असतात. ताई, दाजी, सासूबाई ते मळ्यात गेलेले होते, ते काही घरी नव्हते. तर मी 4 ते 5च्या आतच हा स्वयंपाक करून घेतलेला होता, कारण संध्याकाळी मला परत दुसरं काम होतं. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, मी नंतर काय काम केलेलं आहे ते संध्याकाळी 11 वाजता. तर मस्तपैकी अशी मटनची भाजी उकळत टाकलेली होती. मस्तपैकी फोडणी वगैरे देऊन आपलं काळा मसाल्याचं जे वाटण असतं ते तयार करून मटनची भाजी उकळत उकळत होती. आणि हा स्वयंपाक जर म्हटला तर सगळ्यांनाच भुका लागतात, नक्की आहे हे. तुमच्याकडे असेच असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या दिवशी स्वयंपाक असा असला तर सगळ्यांना भूक लागते. तर अशा प्रकारे मस्तपैकी वाटण तयार करून घेतल्याच्या नंतर सुकं चिकनही बनवायचं होतं. तर कधी कधी म्हणजे आपणही अशा प्रकारे स्वयंपाक जर केला तर सगळ्यांनी आवडीने खाल्ला तर आपल्यालाही मनाला समाधान वाटतं. मिस्टर कधी कधी घरी असतात, कधी नसतात. तर ज्यावेळेस घरी असतात त्या त्यांच्या मताचा, त्यांच्या आवडीचा स्वयंपाक करायला मलाही आवडतं. आणि त्यांना जे आवडतं ते केलं की त्यांच्या जे चेहऱ्यावर जे हास्य असतं ते बघून आपल्याला खूप समाधान वाटतं. हेच माझं कौतुक आणि हेच मला समाधान.
तर मस्तपैकी अशी भाजी अशी तयार झालेली होती. दुसऱ्या बाजूला ही स्वयंपाक जरी केला तरी दुसऱ्या बाजूला लगेच न खाणाऱ्यांचा स्वयंपाकही बनवावा लागतो. ही आपली रविवारचा दिवस. तर सकाळपासून भरपूर कामं झालेली होती. मुलांचे कपडे वगैरे होते शाळेचे, ते पण धुतले गेले आणि दुपारी दळण वगैरे पण झालं होतं. आणि दिवसभराची कामं, फरशा वगैरे धुणं, भांडे, स्वयंपाक, मुलांचं आवरणं. सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर मुलांचे कामं काही संपत नाही आणि शाळेच्या दिवसही असले तरी तेच करावं लागतं. तर अशा प्रकारे मस्तपैकी भाजी वगैरे स्वयंपाक झालेला होता, पोळ्या केलेल्या होत्या, भातही झालेला होता. आणि ताई आणि सासूबाई त्यांच्यासाठी मस्तपैकी कोरडं पिठलं आणि पोळ्याही मी नंतर केल्या. तर आजचा दिवस हा असा गेला, म्हणजे सुट्टीचा दिवस. तुम्हाला पहिलेच म्हटले मी, सुट्टीचा दिवस सगळ्यांचा पण आपल्याचा नव्हे. तर त्यानंतर माझं सारण उरलेलं होतं दिवाळीचं कोरडं असं, त्याच्यामध्ये मी मस्तपैकी दुधाचा शिपका वगैरे मारून घेतला आणि मला करायच्या होत्या करंज्या. आता 6चा टाईम झालेला होता, ताईन दाजीन ते कोणी अजून घरी आलेलं नव्हतं. तर म्हटलं चला आता आमच्या घरामध्ये पहिल्यापासूनची पद्धत आहे, थोड्याशा करंज्या केल्याच्या नंतर सुक्कं असं सारण असतं ते आम्ही बाजूला ठेवून देतो आणि दिवाळी झाल्याच्यानंतर 15 एक दिवसांनी आम्ही करंज्या करतो. कारण प्रत्येकाला माहिती आहे दिवाळीमध्ये कोणाला जास्त फराळ खाऊ वाटत नाही. दिवाळी झाल्याच्या नंतरच 15 दिवसांनी सगळ्यांना फराळ आवडतं. तर माझीही अशीच पद्धत, मी नेहमीप्रमाणे म्हणजे आता मळ्यात ते तर कामं चालूच आहेत, पण मुलांनाही शाळेतून आल्यावर भुका लागतात. तर मग म्हटलं चला आपण करंज्या करू. तर मी मस्तपैकी पीठ वगैरे भिजवलेलं होतं आणि सारणालाही दुधाचा शिपका मारलेला होता, म्हणजे ओलसर सारणाच्या पुऱ्या आवडतात. तर मस्तपैकी करंज्या करायला घेतलेल्या होत्या. आणि आनंदीचं काम बघू शकता, सरासर मस्तपैकी मला ते काप असे लाटून देत होती आणि लाटून दिल्याच्यानंतर माझंही भरायचं काम चालू होतं. तिला पोळी असो, पापड असो किंवा करंजी असो, तिला हे खूप आवडतं लाटण्यासाठी. त्यानंतर अभ्यासही करत असते माझी मुलगी, म्हणजे आनंदी अशी अभ्यासातच नव्हे तर सगळ्या बाबतीत खूप हुशार अशी, सेम माझ्यासारखीच सगळेच जणं बोलता. तर बघू शकता मस्तपैकी लाटायचं काम चालू होतं तिचं आणि इतकी पटकन लाटते, गोल गोल गरगरीत लाटते. सगळ्यांना तिचं काम आवडतं, अशी एकदम ठाम ठिपठापपणे आणि एकदम मस्त अशी. तर तिची खूप बडबड चाललेली होती घरामध्ये आणि बाहेर मुलंही खेळत होते, घरामध्ये टीव्हीही चालू होता, सासरे टीव्ही बघत होते, त्याच्यामुळे तिचा काही आवाज मी ऐकवला नाही तुम्हाला. आणि बघू शकता तिचं लाटायचं काम कसं आहे ते. मध्ये पीठ वगैरे टाकून छान प्रकारे पटापट लाटून माझं म्हणजे तिच्या मोठ्या मम्मीचं जे पोळपाट लाटणं होतं ते तिने घेतलं होतं. ती सांगत होती की हे पोळपाट लाटणं आजपासून माझं आहे. तर तिची बडबड गप्पा ऐकत अशा प्रकारे आम्ही करंज्या करून घेतल्या. ताई आल्याच्यानंतर मग मी तळल्या, कारण करंज्यांसाठी किती झालं तर 2-1 माणसं लागतात, थोडेसे माणूसबळ असल्याशिवाय करंजी होत नाही. तर त्यानंतर जे जे आपले जे लाट्या होत्या लाटलेल्या त्या पण मग नंतर सुकून जातात, त्याच्यामुळे तिने थोड्या लाटून दिल्या. नंतर तिचे हात दुखायला लागले, मग तिने अभ्यास करून घेतला आणि बाकीच्या राहिलेल्या होत्या त्या मी लाटल्या. तर ताई आल्याच्यानंतर मस्तपैकी लाटून घेतलेल्या मी भरून घेतल्या. भरून झाल्याच्यानंतर मस्तपैकी तेल गरम करत ठेवलं होतं सगळ्यांचे जेवण झाल्याच्यानंतर. आणि ती पण मळ्यातून थकून आल्याच्यानंतर तिला.